नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणारे कामगार आहेत त्यांच्यासाठी आता जे नवीन नोंदणी करणार आहेत, नूतनीकरण अर्थात रिन्यू करणार आहेत त्यांच्यासाठी आता निःशुल्क करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने नवीन जी आर निर्गमित केलेला आहे. या जी आरमध्ये आपण पाहणार आहोत मित्रांनो, इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये जेही कामगार नवीन नाव नोंदणी करण्यासाठी त्यांना फी लागत होती किंवा नूतनीकरण करण्यासाठी पैसे द्यावे लागत होते, तर शासनाने आता हे पूर्णतः निःशुल्क केलेले आहे. त्या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती आपण या जी आरमध्ये पाहणार आहोत की शासनाने कोणते असे महत्त्वाचे निर्णय याच्यामध्ये घेतलेले आहेत, तसेच कोणकोणते बदल देखील केलेले आहेत, सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती वेळोवेळी पाहायला भेटतील. व्हिडिओ संपूर्ण पहा मित्रांनो, महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये काम करणाऱ्या सर्व कामगारांना तसेच जे काही नवीन नाव नोंदणी करणार आहे त्यांच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. तर शासनाने कोणतं असं महत्त्वाचं जी आरमध्ये माहिती सांगितलेली आहे, कोणते निर्णय घेतलेले आहेत ते आपण पाहूया. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नवीन नोंदणी करायची असेल किंवा नूतनीकरण याबाबत करण्याकरिता जी भरावयाची रक्कम होती ती आता महाराष्ट्र शासनाने निःशुल्क करण्याबाबत असा जी आर निर्गमित केलेला आहे. यातील आपण प्रस्तावना पाहून घेऊया. याच्या आधी काय काय महत्त्वाचे निर्णय याच्यामध्ये होते आणि याच्यामधून कोणता आता बदल करण्यात आलेले आहे. तर याची प्रस्तावना पहा. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या रोजगारांचे व सेवा शर्तींचे नियमन करण्यासाठी तसेच बांधकाम कामगारांची सुरक्षा, आरोग्य आणि त्यांच्याकरिता कल्याणकारी उपाययोजना करण्यासाठी केंद्र शासनाने इमारत व इतर बांधकाम कामगार जसे की रोजगार विनिमय व सेवा शर्ती अधिनियम एकोणीसशे शहाण्णव लागू केला आहे. त्यालाच अनुसरून इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम एकोणीसशे शहाण्णवच्या अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार नियम दोन हजार सात तयार करण्यात आले आहेत. सदर या दोन हजार सात नुसार अधिनियमाच्या कलम अठरा अन्वये राज्यात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना करण्यात आली होती. त्यानंतर राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळामार्फत नोंदणी आता नवीन नोंदणी व नूतनीकरण अर्थात रिन्युअल करण्यात येत होते. मंडळाकडे जमा होणाऱ्या उपकराच्या निधीमधून मंडळामार्फत नोंदीत सक्रिय अर्थात जीवित ज्यांचे कार्ड चालू आहेत अशा बांधकाम कामगारांकरिता एकोणतीस विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात. सदर योजनांची शैक्षणिक सहाय्य योजना, आरोग्यविषयक योजना, आर्थिक सहाय्य योजना, सामाजिक सुरक्षा व अन्य काही प्रकारात मोडणाऱ्या काही वर्गवारी करण्यात आलेल्या आहेत. अशा विविध योजना आहेत. या योजना चालू केलेल्या होत्या. याच्यामध्ये एकोणतीस प्रकारच्या योजना मोडत आहेत.
यातील काही योजनाबाबत माहिती देखील आपल्याला या चॅनलवरती मिळेल. मित्रांनो, चॅनलवरती जाऊन तुम्ही सविस्तर असे बांधकाम कामगाराचे व्हिडिओ पाहू शकता. सन दोन हजार वीस पासून बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केली जात आहे. उक्त अधिनियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी आधी मित्रांनो दोन हजार वीस या वेळेस पंचवीस रुपये इतके निर्धारित करण्यात आलेले होते. त्यानंतर शासनाने संदर्भीय क्रमांक एक येथील पत्रान्वये बांधकाम कामगारांची नवीन नोंदणी असेल, रिन्युअल करायचं असेल, जे काही याबाबत करण्याची जी रक्कम ठरवलेली होती सदर शुल्काची रक्कम ही त्यानंतर एक रुपये करण्यात आली. सद्यस्थितीत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी आणि रिन्युअल अर्थात नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाच्या दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आला आहे. या बैठकीत जे ठराव पास करण्यात आले होते, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबतचा प्रस्ताव देखील शासनाने मांडलेला होता. त्या अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी, रिन्युअल अर्थात नूतनीकरण शुल्क हे माफ करण्याबाबत मंडळाने शासनास सादर केलेल्या प्रस्तावास मान्यता दिलेली आहे. तर या मान्यता दिल्यानुसार याच्यामध्ये कोणते निर्णय घेण्यात आलेले आहेत आपण पाहूया. तर शासन निर्णय पहा, इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार विनिमय व सेवा शर्ती अधिनियम एकोणीसशे शहाण्णव मधील कलम बारा मधील तीन व कलम बासष्ट मधील दोन जी यामधील नमूद तरतुदीनुसार इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नवीन नोंदणी असेल, नूतनीकरण असेल, हे जे काही करण्यासाठी भरावयाची फी होती ती फी आता निःशुल्क करण्यास शासनाने या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. जे काही बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये नवीन कार्ड काढण्यासाठी नोंदणी करणार आहेत किंवा वर्ष झाल्यानंतर रिन्यूअल करावं लागणार आहे, जे काही त्यांना आधी फी द्यावी लागत होते, आता हे पूर्णपणे शासनाने निःशुल्क केलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला कोणालाही एक रुपयाची आता गरज लागणार नाही हे कार्ड काढण्यासाठी किंवा रिन्यूअल करण्यासाठी. तर असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. इतरही आपल्या मित्रापर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. यासारख्या महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती भेटत राहतील. तर भेटूया मित्रांनो नवीन अशाच महत्त्वपूर्ण एखाद्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.